आपण असं म्हणू की शून्य ते सहा वर्ष हा जो भाग आहे हा सगळा सेन्सरी आणि इनिशियल कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचा भाग आहे.
हं. हं.
आता कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट असंही ज्यावेळी मी म्हणेन की कशाचा तरी अर्थ लागणं किंवा लँग्वेज डेव्हलपमेंट हे ज्यावेळी आपण म्हणतोय त्यावेळी भाषेला तोपर्यंत काहीच अर्थ नाही जोपर्यंत तुम्हाला अनुभव नाही. म्हणजे गरम आहे
हं. गरम म्हणजे काय? हां.
ह्याच्यासाठी अनुभव महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे.
अदरवाईज त्याला किती छान वाक्य बोलता आली तरी तो काय बोलतोय हे त्याला कळणार नाही जोपर्यंत अनुभव नाही.
त्याचा अर्थ लागणं मेनली. हं.
सो लँग्वेज डेव्हलपमेंटला एक्सपिरियन्सेसचा खूप महत्त्वाचा रोल आहे आणि तो मोबाईलमधून देता येत नाही, त्यांना ते अनुभवच असावे लागतात.
बरोबर.
म्हणून हा पहिला जो काळ आहे, मी अगदी म्हणेन सहा वर्षापर्यंतचा काळ, की जोपर्यंत तुम्ही त्यांना पुस्तकं, मोबाईल अशा प्रकारच्या नॉलेजपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेजमधून डेव्हलप करा.
बरोबर. हं.
अजिबात देऊ नका पुस्तकं असं माझं म्हणणं नाही की पण त्याच्याबरोबर प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेस खूप महत्त्वाचे आहेत.
बरोबर. ते करता करता.
सो हा प सो हा पहिला काळ आहे जिथं माझं म्हणणं असेल की मोबाईलचा मिनिमम वापर पाहिजे, कारण त्याच्यातनं डेव्हलपमेंट होणार नाही आहे.
हं. बरोबर.
तुम्हाला त्यांचं बोलणं खूप छान वाटणार आहे, तुम्हाला त्यांच्या व्यक्त होण्यातनं खूप गोष्टी कळणार आहे, पण ती की ते बोलू शकतील पण त्यांना काही समजणार नाही आहे, राईट?
हो. बरोबर. समजत काहीच बरोबर.